Police ठाण्याकडून गुन्हा दाखल करण्यास विलंब केल्यामुळे 9 पोलीस अधिकारी, 31 पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस अधीक्षक manoj patil यांनी शिक्षा केली आहे. ज्या पोलीस ठाण्याकडे उशिराने गुन्हे दाखल होतात त्याची कारणे शोधण्यासाठी 500 गुन्ह्यांबाबत चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते. यामध्ये घटना घडल्यानंतर गंभीर गुन्हे असतानाही उशिरानं गुन्हे दाखल केल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांना पोलीस अधीक्षकांनी शिक्षा केली आहे. उशिरानं गुन्हे दाखल झाल्याबद्दल कारवाई होत असल्यानं आता गुन्हे दाखल करण्यास विलंब होण्याचे प्रमाण कमी झाले आहे. सप्टेंबर 2018 मध्ये 154 गुन्हे उशिराने दाखल झाले. ऑक्टोबरमध्ये 100 तर नोव्हेंबरमध्ये 78 गुन्हे विलंबाने दाखल झाले आहेत. यावर वारंवार फोकस केल्यामुळे उशिराने गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण कमी झाले आहेत. फेब्रुवारी महिन्यात फक्त 27 गुन्हे उशिराने दाखल झाले आहेत. महिलांचे गुन्हे तातडीने दाखल करून घ्या असेही आदेश सर्व ठिकाणी दिले आहेत. गुन्हे दाखल करून घेतले जात नसल्यास तसेच विनाकारण वाहने police ठाण्यात जप्त करून ठेवली असल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयाला संपर्क साधावा असं आवाहन manoj patil यांनी केलं आहे.
पोलीस अधीक्षक कार्यालयातून साधारण 500 विविध प्रकरणाची एन्क्वायरी सर्व पोलीस उपाधीक्षक यांना देण्यात आली होती. याच्यामधून साधारण 40 अधिकारी यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. याचबरोबर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपला कुठलाही गुन्हा, आपलं कुठलीही कॉग्निजेबल प्रकारची तक्रार जर police ठाण्याकडून दाखल होत नसेल तर त्याबद्दल माहिती निश्चितपणे पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, DYSP कार्यालय असेल, अप्पर पोलीस अधीक्षक असेल यांच्याकडे आपण तक्रार करू शकता. योग्य ती आपल्या गुन्ह्याची दखल घेणं हे solapur ग्रामीण police असेल किंवा पोलिसांचं कर्तव्य आहे. आपल्या गुन्ह्यांची योग्य दखल घेतली जाईल आणि त्याच्यावरती योग्य कायदेशीर कारवाई केली जाईल, याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत. कुठल्याही अपघाताच्या गुन्ह्यामध्ये कुठलंही वाहन जप्त करू नये या संदर्भातल्या सूचना कायद्याने, सुप्रीम कोर्टाने आणि police विभागाने दिलेल्या आहेत. ज्यामध्ये प्राणघातक अपघात होतो तिथे फक्त RTOच्या तपासणीसाठी एका दुसऱ्या दिवसासाठी आपली गाडी तात्पुरती police ताब्यामध्ये ठेवू शकतात, पण कुठलीही अपघातातली गाडी police जप्त करू शकत नाही. या संदर्भातली एक खबरदारी आपण सगळ्यांनी घ्याव्या. आपली कुठलीही गाडी जर जप्त झाली असेल तर आपण तत्काळ वरिष्ठ कार्यालयाला, पोलीस अधीक्षक असतील, पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक असतील किंवा DYSP असतील यांना आपण सूचना देऊ शकता. सोलापूरमध्ये सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला गाडी अडवून आपली कागदपत्राची मागणी केली जाते अशा प्रकारची जर कुठे तक्रार असेल तर या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय किंवा कंट्रोल रूमला आपण याबद्दल माहिती देऊ शकता. पोलिसांना अशा सूचना आहेत की कंट्रोल रूमला कळवल्याखेरीज आणि पोलीस अधिकारी असल्याखेरीज वाहनांची कागदपत्राची तपासणी केली जाणार नाही. नाकाबंदी असेल, पोलीस अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध असेल तर निश्चित कागदाची किंवा कागदपत्रांची तपासणी केली जाईल, परंतु कुणीतरी एखादा दुसरा पोलीस एखाद्या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि तो जर तुमच्या कागदपत्राची तपासणी करत असेल तर कृपया याच्याबद्दलची माहिती police कंट्रोल रूम, police अधीक्षक कार्यालय, अप्पर पोलीस अधीक्षक किंवा पोलीस उपाधीक्षक यांना देण्यात यावी.